सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या. लवकरच शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणारच आहे. नवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील एक सण आहे जो आपण वर्षभरातून दोनदा साजरा करत असतो. एक म्हणजे चैत्र नवरात्र, जी आपण मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये साजरी करतो, आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र, जी साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यांदरम्यान आपण साजरा करत असतो. तर नवरात्र या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये नवरात्री असा होतो आणि हा सण दोन्ही महिन्यांत नऊ दिवसांचाच असतो. नऊ दिवस हा सण असतो, म्हणूनच याला नवरात्री असं म्हटलं जातं. तर नवरात्रीचे नऊ रंग नियुक्त केलेले असतात. त्या नऊ रंगांना देखील विशेष महत्त्व असतं. ज्या दिवशी जो रंग असतो त्या दिवशी आपण त्याप्रमाणे देवीची त्या रंगाची सजावट करत असतो. स्त्रिया देखील त्या रंगाच्या साड्या परिधान करत असतात. संपूर्ण देशभर नवरात्रीचा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. हिंदूमध्ये देवी काली आणि दुर्गा यांचा विजय ही नवरात्र उत्सवामागील मूळ कल्पना आहे. देशभरातील असंख्य स्त्रिया नवरात्रीला प्रिय मानतात, नवरात्रीच्या त्या वाट बघत असतात. नवरात्रीमध्ये स्त्रिया उपवास देखील करत असतात नऊ दिवसांचा. प्रत्येक वर्षी नवरात्रीचे नऊ दिवसांचे रंग वेगवेगळे असतात, म्हणजे रंग तेच उलटून पालटून दिवशी येत असतात. पहिल्या दिवशी एखाद्या वर्षी लाल असेल तर दुसऱ्या वर्षी पहिला रंग निळा, पिवळा कोणताही असू शकतो. तर तसंच या वर्षी म्हणजे वर्ष दोन हजार चोवीसची शारदीय नवरात्रोत्सव आता जवळ आलेला आहे. तर सर्वांच्या मनात प्रश्न तयार होत असतील की नवरात्र दोन हजार चोवीसचे रंग कसे आहेत, नऊ दिवसाचे नऊ शुभ रंग कोणते आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन हजार चोवीसच्या नवरात्रीचे रंग तुम्हाला सांगणार आहेत की नवरात्र दोन हजार चोवीसचे नऊ दिवसांचे नऊ शुभ रंग कोणते आहेत. चला जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता दी असं जरूर लिहा किंवा आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि त्या दिवशी शुभ रंग आहे पिवळा. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि या दिवशी शुभ रंग असणार आहे हिरवा. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवार नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे नारंगी. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्रीचा पाचवा दिवस असणार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग पांढरा आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवारी नवरात्रीचा सहावा दिवस आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नवरात्रीच्या सातव्या दिवशी बुधवारी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शुभ रंग आहे निळा. गुरुवार दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आठव्या दिवशी नवरात्रीचा शुभ रंग आहे गुलाबी. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्रीचा शेवटचा दिवस अर्थात नववा दिवस शुक्रवारी या दिवशी नवरात्रीचा शुभ रंग वांगी रंग किंवा जांभळा असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्र दोन हजार चोवीसचे नऊ दिवसांचे नऊ शुभ रंग कोणते आहेत ते जाणून घेतले. तर हे जे नऊ शुभ रंग आहे त्याचप्रमाणे तुम्ही दररोज कपडे परिधान केले पाहिजे असं काही नाही, पण असतील तुमच्याकडे उपलब्ध तर आजकाल ट्रेंड आहे त्याप्रमाणे स्त्रिया नऊ दिवस नऊ रंगांच्या साड्या परिधान करत असतात. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही परिधान केले तरीही चालतील. नऊ दिवस जे नऊ रंग असतात त्याप्रमाणे आपण त्या रंगाप्रमाणे नऊ दिवस देवीची सजावट करत असतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींनाही कळेल की आजचा शुभ रंग कोणता आहे. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला व्हिडिओंचे अपडेट मिळत राहतील. नवरात्र उत्सवाच्या खूप खूप तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.